आपण पाहत आहोत जनता न्यूज जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणार एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका उपयुक्त वैभव साबळे अँटी करप्शनच्या जाळ्यात बांधकाम परवान्यासाठी सात लाख रुपयांची मागितली लाच सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे उपयुक्त वैभव साबळे हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडले आहेत सांगलीमधील चोवीस मजली इमारतीच्या बांधकाम परवाना देण्याकरता तब्बल दहा लाखाची लाच मागण्यात आली होती तडजोडीनंतर सात लाख रुपयाची लाच घेण्याचे निश्चित झाले होते याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करण्यात आली होती त्यानुसार सापळा रचून उपायुक्त वैभव साबळे यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे महापालिकेचा मोठा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडल्यामुळे महापालिका क्षेत्रात खळबळ माजली आहे ये ही हाय प्रोफाईल केस असल्याने मुंबईतून प्रतिबंधक विभागाचे पथक येऊन कारवाई केली आहे माझी आयुक्त शुभम गुप्ता यांच्या नावाचा देखील उल्लेख झाल्याने खळबळ झाली आहे आय एम एस अधिकारी गुप्ता यांच्यावरही गुन्हा दाखल होणार का याबद्दल चर्चा आहे यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेश पांडे अपर पोलीस अधीक्षक डॉ शीतल जानवे अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी पोलीस उपाध्यक्ष अनिल कटके पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील पोलीस निरीक्षक विनायक भिलारे किशोर कुमार खाडे प्रीतम चौगले अजित पाटील सलीम मकांदार ऋषिकेश बडनीकर पोपट पाटील उमेश जाधव रामहरी वाघमोडे सीमा माने धनंजय खाडे सुदर्शन पाटील अतुल मोरे चंद्रकांत जाधव आणि वीना जाधव यांनी कारवाईत सहभाग घेतला जनकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा